माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.
कर्मवीर नगरी देवापूरमध्ये शिक्षकांप्रती कृतज्ञता सोहळा उत्साहात संपन्न. माजी विद्यार्थ्यांनी तब्बल तेवीस वर्षांनी जपले ऋणानुबंध. शाळेतील आठवणींना उजाळा देत शिक्षक व इतरेतर कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमामुळे देशभर विविध क्षेत्रात कार्यरत असणारे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार व दोन हजार एक ते दोन हजार दोन या दहावी बारावीतील माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तब्बल तेवीस वर्षांनी एकत्र आपल्या प्रिय शिक्षकांचा सन्मान करत कृतज्ञता सोहळा उत्साहात पार पडला. या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने परत एकदा एकत्र आलेले सर्व माजी विद्यार्थी आठवणीत हरवून गेले होते. प्रत्येकजण आपली शाळा कशी आहे हे डोळ्यामध्ये साठवून घेत होता. वर्ग, मित्रमैत्रिणी भेटल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक प्राध्यापक Mane T S Magdum, Karande, Bangar, Sathe, Waware, More, Lengare, Suresh Babar, Shirkande, Bhosale, Shinde, Dorge, Jadhav, V R Kokate, Ghodke, Bansode, Gambre, Hattikar Kaka, Sawant, Jadhav, Kiran Pawar, Sartape, More असे एकोणचाळीस माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षक आणि नव्वद माजी विद्यार्थी यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी थोडे ठेवली. कारभारणीला घेऊन संजय सर आता लढतो आहे.
यावेळी मनोज जाधव, आकाश लिगाडे, स्वाती पोळ, कालिदास गाडवे, विलास चव्हाण, वसंत विरकर यांच्यासह बहुसंख्य माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करत शाळेप्रती, आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
कारभारणीला घेऊन संजय सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाव काढतो आहे. रोड पडका सर्व पावसात आला तोली.
यावेळी मगदुम सरांनी संघटनात्मक कार्यासाठी दहा हजार रुपये मदत देण्याची ग्वाही दिली, तर उपस्थित माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना साठे सरांनी क कणा ही कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
खिशाकडे हात जाता.
सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले, तर आभार अमोल साठे यांनी मानले. Mandesh Majha, Dahiwadi.